नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. पाहूया आज नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन बाजारभावाविषयी सामाजिक राजकीय बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया टोमॅटो बाजारभाव. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
सखाराम कोंडीभाऊ पारधी.
आज 4 डिसेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय?
नारायणगावला सेट बाजार होते 500पासून तर 750पर्यंत घेतलेत.
आर्यमान?
आर्यमान घेतले 4.5 ते 5.
मेघदूत?
मेघदूत घेतले 6, 6.25.
साऊ?
साऊ घेतले 7, 7.5.
108?
108, 108 सेट बारीक होतं.
एवढं नव्हतं.
400 रुपये लावले, नॉर्मल होतं.
नॉर्मल.
हां.
विरांग?
आणि विरांग घेतले सेट 650 रुपये.
हाईट बाजार काय लागला?
हायेस्ट बाजार भाव 7.5 रुपये घेतले सेट साऊला.
साऊ.
हां, आणि 650 रुपये विरांग घेतले.
बाजार असेच राहतील का?
बाजार असेच राहतील सेट, थोडं थंडी आहे ना, माल पिकून नाही राहील.
हम्म. आवक कशी होती आज?
आवक कमी होती, जेमतेम होती.
रोजच्यापेक्षा?
हा, कमी होती आज. 600, 700, 6-7 हजार जाळीची आवक होती आज. नाही तर रोज 1000, 1,500 जाळीची ऑर्डर राहते.
टोमॅटोला आता या या परिस्थितीमध्ये कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
आता आता रोग तर नाही आहे, चांगले चिवर आहे सेट. फक्त विरांगला आहे ना थोडं जरा थोडे काळे डाग येतात, कारण की ते विरांगचा पिरियड इथून पुढला आहे. आता सध्या विरांग येते, पण त्याला थोडं जरा काळा येते.
फक्त विरांगला काळे स्पॉट आहे.
हा, बाकी बाकी आहे ते व्यवस्थित.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन आता लगेच नाही आहे, तेच व्हरायटी आहेत.
नवीन कुठली लागवड आहे आता?
नवीन आहे काय, विरांगच्या लागवडी होतील, साऊच्या लागवडी होतील.
शेतकरी मानून आता नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
विरांग.
विरांग. विरांग का बरं?
विरांग जास्त दिवस टिकते ना, 8-10 दिवस नाही विकली तरी काही टेन्शन नाही. 6-7 दिवस तर काहीच त्याला तकलीफ होत नाही.
काहीच होत नाही.
काहीच होत नाही.
टिकायला भारी.
टिकायला भारी विरांग.
हाईट बाजार काय म्हणले?
750.
750. बाजार भाव असेच राहतील?
बाजार राहतील अजून 10-12 दिवस असेच.
10 भाव. धन्यवाद.
हे जोवर थंडी आहे तोवर.
थंडी आहे तर
हा, थंडी वाढली का मग ते थंडी कमी झाली का मग बाजार डाऊन होतील. पण बाहेर राज्यातही जादा थंडी आहे ना, मग काय झालंय, थंडीमुळे माल पिकत नाही ना. हा प्रॉब्लेम.
नाशिकची काय परिस्थिती?
नाशिक सेट डाऊन आहे, 4, 4.5 रुपये, 5 रुपये.
इकडे वाढली.
हा, इकडे इकडे सध्या सगळे माल नवीन आहेत ना.
हां हां
ते नवीन शेतकऱ्यांना 2 रुपये वाढून द्यावाच पाहिजे ना.
माल पाहून.
माल बघून. मग इथं आहे ना 400 रुपये बाजार आहे, 450 रुपये बाजार आहे जुन्या मालांना, पण नवे माल आहेत त्यांना पैसे देणंच आहे.
धन्यवाद.
ठीक.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.